2 महिन्याचे बाळ मृत्यूच्या दाढेतून डॉक्टरांनी आणले परत. उलट्या आणि अतिरडण्याने अचानक श्वास थांबलेल्या 2 महिन्याच्या बाळाला उपचारासाठी आलेल्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या डॉक्टरांनी पायावर टिचकी मारताच बाळ श्वास घेऊ लागल्याची घटना नंदुरबार जिल्ह्यातल्या धडगाव तालुक्यात घडली आहे. धडगाव तालुक्यातील मीनाबाई सचिन पावरा ह्या होळी निमित्तानं आपल्या माहेरी सूर्यपूर इथे गेल्या होत्या. या ठिकाणी त्यांच्या 2 महिन्याच्या बाळाला उलट्याचा त्रास झाला. यामुळे आपल्या घरी परतल्यानंतर त्यांचे बाळ अति रडल्याने अचानक चोप झाले. यामुळे बालकांचे कुटुंबीय घाबरून जाऊन बाळाला काही झाले या भीतीतून धास्तावले होते. त्यामुळे तात्काळ तेलखेडीच्या प्राथमिक आरोग्य केंद्राशी संपर्क केला. यावेळी येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गणेश तडवी रुग्णवाहिकेसह या बाळाच्या घरी दाखल झाले. बाळाला तपासले असता त्यांची हृदयाची गती मंद झाली होती. हातपाय गार पडलेले होते. बाळाला ॲपनिया झाल्याचे लक्षात येताच त्यांनी बाळाच्या पायावर टिचक्या मारल्या आणि बाळाने मोठा श्वास घेतल्याने सर्वांच्या जीवात जीव आला. या बाळाला पुढे उपचारासाठी शहाद्यातील एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सध्या बाळ सुखरूप असून बाळाची तब्येतीत सुधारणा होत आहे. SMTV मराठीसाठी संजय मोहिते, शहादा.
माझं नाव डॉक्टर गणेश तुकाराम तडवी, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र तेलखेडी येथे कार्यरत आहे. तर सदर बाळाचं काय झालं, ते बाळ माहेरी सूर्यपूर येथे गेलं होतं. वॉमिटिंग वगैरे झाले असेल, उलट्या झाल्या असल्यामुळे ते बाळ खूप डिहायड्रेशनमध्ये गेलं असेल. मग त्याच्यानंतर बाळाला जास्त रडल्यामुळे किंवा जास्त याच्यामुळे श्वास धरून धरले होते बाळाने आणि डोळे फिरवून दिले होते असं नातेवाईकांचं म्हणणं होतं. मग त्याच्यानुसार नातेवाईकांनी घरी त्यांच्या म्हणजे तेलखेडीला निरोप दिला की बाळाचं खूप वाईट परिस्थिती आहे, आता बाळ नाहीच्या बरोबर आहे, म्हणून त्यांनी वरती निरोप दिला त्यांच्या गावी. तिथं पण हे तयारी करून ठेवली होती, अंतिम संस्कार करायची वगैरे अशी तयारी झाली होती त्यांची. मग नंतर आम्हाला फोन आला की लगेच आम्ही ॲम्ब्युलन्स पाठवली, ॲम्ब्युलन्स घेऊन गेलो. त्याच्यानंतर बाळाला पाहिलं तर खूप सिरियस कंडिशनमध्ये आहे बाळ. तर आता या बाळाला आपल्याला हॉस्पिटलमध्ये नेण्याची गरज आहे म्हटलं. पण ते नातेवाईकांचं म्हणणं होतं की याला आम्ही घरी घेऊन जायचं आहे आम्हाला तेलखेडीला, दवाखान्यात नव्हे तर तेलखेडीला घेऊन चला म्हणून. पण त्यांना म्हटलं की समजावून सांगितलं की नाही, बाळाला जर आपण दवाखान्यात ॲडमिट केलं तर बाळ वाचण्याची खूप शक्यता आहे, चला म्हणा.
मुलगा आहे की मुलगी आहे? मुलगी आहे का? किती वर्षाची, किती महिन्याची?
बाळाला स्टिम्युलेट म्हणजे टिकल्या बिकल्या मारून बाळाला हे करून मग थोडं हे केलं, आणलं आणि श्वास घ्यायला लागलं, नियमित श्वास घ्यायला लागलं बाळ. मग RH मध्ये ॲडमिट केलं. तिथं 11 तारखेला रात्री ॲडमिट केलं, तिथं रात्रभर राहिलं. मग सकाळी परत एकदा व्हिजिट केली मी, भेट दिली तिकडं, बाळाला पाहिलं.
MS आपले डॉक्टर संतोष परमार सर होते, त्यांना बोललो, त्यांच्याशी बोलणं झालं आमचं की या बाळाला आपण इथं नाही ठेवायचं आहे, नंदुरबार येथे संदर्भित करावं लागेल आपल्याला. तर नातेवाईकांनी त्यांचा निर्णय घेतला की आमचे नातेवाईक तिकडे जवळ राहतात शहाद्याला, शहाद्या कुलकर्णी हॉस्पिटलमध्ये राहून आम्हाला जवळ पडेल म्हणे, तिथून जे सोबतचे नातेवाईक आहे त्यांना सगळं जेवण बिवण पण देता येईल तिकडे जवळ राहून, तर आम्ही तिकडे घेऊन जातोय म्हणून त्यांनी 12 तारखेला दुपारी कुलकर्णी रुग्णालय शहादा येथे आणलं. इथं आपले कुलकर्णी मॅडम यांनी बाळाला व्यवस्थितरित्या निदान करून उपचार चालू केला आणि बाळाची आता तब्येत स्थिर आहे. हा, तर आता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्यानंतर आता परत मी पण आता स्वतः व्हिजिट केली. याच्या अगोदर 2 दिवस माझे मानसी वैद्यकीय अधिकारी होते, इकडे राहत होते, त्यांना पण म्हटलं की तुम्ही दररोज भेट द्यायची आणि मला अपडेट देत राहायचं, म्हणजे रेग्युलर फॉलोअप देत राहायचं की बाळाची कंडिशन आता कोणत्या परिस्थितीत आहे, तर नियमित फॉलोअप घेऊन मला ते रिपोर्ट करायचे. आणि आज प्रत्यक्ष भेटून मॅडमांशी पण बोलणं झालं की मॅडमांनी म्हटलं आता आम्ही सगळं व्यवस्थित हे केलेलं आहे, बाळाला उपचार दिलेला आहे, आता बाळाची परिस्थिती आता सुधारते, लवकरच बाळ आता त्याला सुट्टी करण्यात येईल, डिस्चार्ज करण्यात येईल हॉस्पिटलमधून.